नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. laxmichya pavlani या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की अद्वैत आणि कला मात्र एकमेकांशी बोलत असतात तेव्हा त्यांच्या आयुष्यामध्ये काय स्ट्रगल झाला हे ते दोघं एकमेकांशी बोलत असतात. आणि आता अद्वैत म्हणतो, तू बाजूला हो, मीच कॉफी बनवणार, तुला मात्र सगळीकडं मी मी करायचं असतं ना आणि कौतुकाची थाप पाहिजे असते, आदर्श सून व्हायचं आहे म्हणून तुझं सगळं चाललेलं असतं. तेव्हा ती म्हणते, अरे असं नाहीये, पण तूच विचार कर ना, घरातली कामं पण असतात आणि सगळ्याच गोष्टी असतात, त्यामध्ये आता डिझाईनचं पण काम मी करते आणि त्यात जॉबही करायचं म्हटल्यावर मला कसं काय जमणार आहे. तर इकडे अद्वैत म्हणतो, हो ना, तुला सगळीच कामं करायची आहे म्हटल्यावर काय, आता पण बघ मी कॉफी करतोय पण तरी तुला विश्वास थोडी आहे, तुला तिथे मला सांगायचंच आहे कशी कॉफी करायची काय नाही. तर इकडे मात्र आता कला म्हणते, असं काही नाही आहे, कौतुकाची थाप वगैरे असं काही नाही, पण आता घरातली कामं असतात ती करावीच लागतात. इतक्यात अद्वैत खूप कॉफी टाकतो, त्यामुळे ती म्हणते आता ही खूप स्ट्रॉंग होणार. तर तो म्हणतो, होऊ दे झाली तर. पण ती म्हणते, अरे आपल्यासाठी दोघांसाठीच बनवायची आहे, अख्ख्या गावासाठी थोडी बनवायची आहे, किती कॉफी टाकली आहे. मग तो म्हणतो, हां हेच असतं तुझं, फक्त मला येतं दुसऱ्यांना काही येत नाही आणि नुसती सगळी कामं तुला घरातली करायची असतात, सगळीच कामं करायची असतात, मग करणार काय, असं सगळं होतं. दुसरीकडे मात्र दोघेही जण कॉफी घेतात आणि आता डायनिंग टेबलवर येऊन बसतात. तेव्हा मात्र अद्वैत म्हणतो, मग तू एक काम का करत नाही, तू घरी ट्युशन्स घे. तेव्हा आता कला हसू लागते, ती म्हणते, बापरे आता ट्युशन्स घेऊ का. त्यानंतर तो म्हणतो, मग छान चालेल हाही बिझनेस तुझा. तर तेव्हा कला म्हणते, हो खूप छान चालेल, हवं तर हा बिझनेस मी चांदेकर ज्वेलर्सच्या पुढेही नेईल. तेव्हा आता दोघेही हसू लागतात आणि त्यांच्या बोलण्याचा हसण्याच्या आवाजामुळे सरोजला मात्र जाग येते आणि एवढ्या रात्री कोण बोलतं आहे हे बघण्यासाठी ती बाहेर येते. इकडे मात्र अद्वैत आणि कला दोघेही बोलत असतात. त्यानंतर मात्र हसताना मात्र आता कला म्हणते, दे टाळी तुझी मिशी काळी, आणि असं म्हणून ती त्याच्या चेहऱ्याला हात लावते. तर अद्वैत म्हणतो, काय आहे तुझं, इथे माझी मिशी काही चिपकवलेली नाहीये, खरीखुरी आहे, ओढली की त्रास होतो ना. आणि हे बघून मात्र आता सरोजला भयंकर राग येतो आणि ती रागाने तिथून निघून जाते. दुसऱ्या दिवशी सकाळी मात्र आता अद्वैत झोपेतनं उठतो, तेवढ्यात त्याला पडद्याच्या बाजूला भयानक अशी आकृती दिसते म्हणून तो डचकून उठतो आणि तो म्हणतो, काय गं, काय चाललं आहे तुझं? तेव्हा ती म्हणते, काय नाही, डिझाईन्स करते आहे आणि सकाळी सकाळी गुड मॉर्निंग बोलावं रे मूर्ख काय म्हणतो बायकोला. तेव्हा तो म्हणतो, आता माणूस उठल्यावर जर समजा त्याला अशी लांब केस सोडलेली भयानक आकृती दिसली तर तो काय गुड मॉर्निंग बोलेल का?
त्यानंतर तो विचारतो, तू झोपलीच नाही का रात्रभर? तेव्हा ती म्हणते, मी झोपली, आपण सकाळी जरा लवकर उठले, हे काम करायचे होते ना. तर मग तो म्हणतो, दिवस नव्हता का? मग ती सांगू लागते, ते आमचे आहो चांदेकर आहे ना, त्यांच्या मागे पण खूप कामं असतात, त्यामुळे तीही कामं करावी लागतात. तेव्हा तो म्हणतो, सांगायची गरज नाही. आणि तेव्हा आता ती म्हणते, हो चुकलंच माझं, आता आंघोळीला जात आहे का? ज्यांची मीटिंग आहे त्यांना इथेच बोलवायचं आहे आपण. तर मात्र अद्वैत म्हणतो, हो जातो आहे. दुसरीकडे मात्र आता काजल चहा ओतत असते, परंतु काल जो तिच्यासमोर प्रकार घडला, सोहमने तिच्या मनातलं ओळखलं की ती त्याच्यावर प्रेम करते आहे हे कळल्यावर आणि त्याचं काय रिॲक्शन होतं, त्यानंतर त्यांनी लग्नाची मागणी घातली, हे सगळं तिला आठवत असतं. आणि इतक्यात तिचे बाबा येतात आणि अगं काय करते आहे, सगळा चहा खाली सांडला आहे आणि सोहमराव आज आले नाही का, अगदी घरातल्यासारखे आहे, ते नाही आले तर करमत नाही, असं तिचे बाबा म्हणू लागतात. दुसरीकडे चांदेकर ज्वेलर्समध्ये अद्वैत, कला आणि सोबतच रोहिणी असे तिघंजणं एकदमच ऑफिसमध्ये येतात. तेव्हा कला रिसेप्शनवर तिची डिझाईनची फाईल देते आणि सांगू लागते की मला ह्याची प्रेझेंट करायचं आहे, त्यामुळे याचे नीट फाईल बनवून ठेव. हे मात्र रोहिणी ऐकते आणि ती रिसेप्शन काउंटरवर जाते आणि तिला सांगू लागते की तुला राहुल सरांनी बोलवलं आहे. पण ती म्हणते, मला तर काही फोन आला नाही. तर ती म्हणते, मी सांगते ना तुला, तू जा. आणि असं म्हटल्यावर रिसेप्शनिस्ट तिथून निघून जाते. मात्र इकडे रोहिणी त्या गोष्टीचा फायदा घेते आणि कलाचे सगळे डिझाईन बिघडवते. दुसरीकडे मात्र मीटिंग सुरू असते आणि इकडे कला सगळ्यांना डिझाईन दाखवत असते आणि डिझाईन दाखवताना मात्र बऱ्याच डिझाईन तिला क्लायंटला खूप आवडतात, त्यामुळे सगळेजण खूप खुश असतात. त्यानंतर मात्र आता त्यांच्या ज्वेलर्सला ऑफर आणि कॉन्ट्रॅक्ट पण मिळते आहे, ह्यामुळे सरोजही खूप खुश असते. दुसरीकडे मात्र कला अनेक डिझाईन दाखवते आणि त्या सगळ्याच डिझाईन त्या सगळ्यांना खूपच आवडत असतात. पण मात्र अचानक काही डिझाईन आता कला अशा दाखवते की त्यांच्या चेहऱ्यावरूनच कळतं की त्या डिझाईनमध्ये काहीतरी फॉल्ट आहे, म्हणून कला नीट बघते तर त्या डिझाईन खराब झालेल्या असतात. म्हणून आता ते सगळेजण म्हणू लागतात की तुमचं नाव ऐकून आम्ही इथे आलो होतो आणि 15 दिवसावर लग्न आलेलं आहे आणि तुम्ही मात्र जर असं केलं तर कसं होणार. तेव्हा अद्वैत मात्र त्यांचं सगळं बोलणं शांतपणे ऐकत असतो, तो काहीच रिॲक्ट होत नाही. पण त्यातली एक लेडीज म्हणते की म्हणजे तुमचं नाव मोठं आणि लक्षण खोटं का? आता मात्र अद्वैत चिडतो आणि तो म्हणतो, हे बघा मॅडम, मी केव्हापासून तुमचं बोलणं ऐकतो आहे, पण एक दोन डिझाईनमुळे तुम्ही आमच्या चांदेकर ज्वेलर्सला असं म्हणू शकत नाही. चांदेकर ज्वेलर्स हा एक ब्रँड आहे आणि तुम्ही हवं तर कोणालाही विचारू शकता. स्वामीनाथन हे मोठमोठ्या स्पेशालिस्ट बरोबरच काम करता आणि त्यांना फक्त हिचीच डिझाईन्स आवडतात. तुम्हाला इतकाच प्रॉब्लेम असेल तर तुम्ही एक दिवस देऊ शकता आम्हाला, आम्ही तुमचं काम तुमच्या मनाप्रमाणे करू. तेव्हा मात्र ते क्लायंट तयार होतात. त्यानंतर आता सरोज आता रोहिणी एकमेकींशी बोलत असतात, बघ ना किती काय झालं तरी कशी ठामपणे तिच्या बाजूने उभा राहतो. त्यानंतर आता अद्वैत कलाला विचारतो, हे सगळं तुझं सतत काम काम करत असते ना घरातले, त्यामुळे हे सगळा गोंधळ होतो आहे आणि त्यामुळे हे सगळं झालं आहे. इकडे सरोज तिला ओरडते तेव्हा कला म्हणते, नाही मॅडम, हे डिझाईन माझे नाहीच आहे. तेव्हा आता सरोज म्हणते, अगं किती खोटं बोलशील आणि आता डिझाईनच तुझे नाही आहे असं बोलते का? तेव्हा कला म्हणू लागते, खरंच हे डिझाईन माझे नाही आहे. तरी पण आता सगळेजण त्यावर वाद घालू लागतात. तेव्हा अद्वैत म्हणतो, बस करा, जरा शांत राहा आणि आता तुला उद्याचा दिवस देतो आहे, त्यामुळे आता तू सगळं तुझं काम नीट कर. आणि इकडे सरोजलाही मात्र शांत बसावं लागतं आणि कलाला मात्र आनंद होतो, कारण आता सगळ्यांसमोर पुन्हा एकदा अद्वैतने तिची बाजू घेतलेली असते आणि तिला सांभाळून घेतलेलं असतं. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की कला मात्र उठून जात असते तेव्हा अद्वैत म्हणतो, कुठे चालली? तर ती म्हणते, मला डिझाईनसाठी जायचं आहे वरती. ती लिफ्टने जाण्यासाठी तयार होत नाही, परंतु अद्वैत तिला लिफ्टने देतो आणि अचानक लिफ्ट बंद पडते. त्यामुळे तिला खूपच त्रास व्हायला लागतो. ती खूपच पॅनिक होते, तिला घामही खूप येतो, श्वास घेता येत नाही. त्यामुळे लिफ्टमधनं बाहेर पडल्यावर आता ती पूर्णपणे अगदी चक्कर येऊन कोसळायला लागते, म्हणून अद्वैत तिला सांभाळत बाहेर आणतो आणि त्यांची जवळीक बघून रोहिणी आणि सरोजला खूपच त्रास होत असतो आणि दोघीजणीही त्यांना ह्या अवस्थेत बघून आश्चर्याच्या धक्क्यानेच बघत असतात. दुसरीकडे मात्र अद्वैत सगळ्यांसमोर तिला पाणी पाजतो, तिची खूप काळजी घेऊ लागतो, तिची तब्येत वगैरे बरी आहे का सगळं विचारू लागतो. दोघांमधली वाढलेली जवळीक बघून मात्र आता सरोजला खूपच त्रास होत असतो, परंतु आता हळूहळू कला अद्वैत आपलं नातं सांभाळत एकमेकांच्या खूपच जवळ येत असतात आणि हे बघून मात्र सरोजला त्रास होत असतो आणि रोहिणीला सुद्धा त्रास होत असतो, कारण की त्यांच्या जवळीकमुळे बिझनेस हा सगळा आता अद्वैत आणि कलाच्या ताब्यात जाईल याची भीती मात्र रोहिणीला वाटत असते. त्यामुळे त्या दोघांनी कधीच जवळ येऊ नये अशी मात्र तिची इच्छा असते, परंतु सरोजच्या मनामध्ये तर ती सून म्हणूनच घरात नसावी म्हणून आता त्यांची जवळीक तिला खटकत असते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा,
शेअर करा, सबस्क्राईब करा.